एकीकडे राज्यातील जनता अतिउष्णता आणि उकाड्यामुळं हैराण झाली आहे, तर दुसरीकडं राज्यातील अनेक जिल्ह्यांना गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसानं झोडपून काढलं आहे. अचानक आलेल्या पावसामुळं बळीराजा संकटामध्ये आला आहे. हातातोंडाशी आलेलं पीक निसर्गाने हिरावून घेतल्यामुळं शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आहे. तर काही ठिकाणी या पावसामुळं शेत पिकांसोबत घरांचे देखील नुकसान झालं आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील डिंगोरे परिसरात काल दुपारनंतर गारपीट झाली आहे. ओतूर डिंगोरे परिसरात अवकाळी पावसासह गारपीट झाल्यानं टोमॅटोचं मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त होत आहे. अवकाळी पावसाने हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांची चांगलीच धावपळ झाली. या पावसामुळं उकाड्यामुळं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे.